नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. बघा या ठिकाणी G M C Sangli Mirajची दोन हजार पंचवीसची जी भरती आहे तर याची एक्झाम एकतीस डिसेंबरला होणार आहे. तर या उद्देशाने बघा आता जे आहे ते या ठिकाणी फक्त तुमचे पाच सहा दिवस राहिलेले आहेत. तर या पाच सहा दिवसामध्ये देखील तुमची चांगली तयारी होऊ शकते आणि तुमचा स्कोअर जो आहे तो चांगला येऊ शकतो. आणि याच उद्देशाने बघा आपण आपला जो टू हंड्रेड रुपीजवाला पी डी एफ कोर्स आहे त्याची प्राईस कमी करून बघा या ठिकाणी त्याच्यातले most of important P D F फक्त जे एक्झाममध्ये येऊ शकतात आणि एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे पी डी एफ आहे त्या पी डी एफ कोर्समधील ते सर्व पी डी एफ आपण फक्त नव्वद रुपयामध्ये या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि या नव्वद रुपयाच्या P D F को इम्पॉर्टंट पी डी एफ कोर्समध्ये फक्त जे इम्पॉर्टंट पी डी एफ आहे तेच तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुमचा या ठिकाणी पाच दिवसामध्ये अभ्यास झाला पाहिजे. तर हे जे पी डी एफ आपण तुम्हाला नव्वद रुपयामध्ये देणार आहोत फक्त तेच तुम्हाला या पाच दिवसामध्ये करायचे आहे आणि त्यामधून या ठिकाणी मॅक्झिमम पेपर जो आहे तो तुमचा कवर होणार आहे आणि या कमी दिवसामध्ये तुमचे G M C Sangli Mirajच्या एक्झाममध्ये अतिशय चांगले मार्क्स येणार आहे. तर फक्त ऑफर बघा आज रात्री अकरा वाजेपर्यंत ही ऑफर आहे, तर सर्वांनी या ऑफरचा फायदा घ्या. व्हॉट्सअप नंबर बघा या ठिकाणी दिलेला आहे nine two eight four three zero seven one eight four. या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून फक्त तुम्हाला म्हणायचे आहे की I M P P D F course हवा आहे नव्वद रुपयेवाला, तर G M C Sangli Mirajसाठी अतिशय उपयुक्त हा नाईंटी रुपीजवाला पी डी एफ कोर्स तुमच्यासाठी राहणार आहे. तर या पी डी एफ कोर्समध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, त्यानंतर गणित, गणित आणि बुद्धिमत्ता आणि जी केचे सर्व काही परीक्षेत येणारे question, I M P question तुम्हाला मिळणार आहे. बस इतकंच करा, चार दिवसामध्ये होऊन जाईल. जास्तीत जास्त चार दिवसात या प्रश्नांवर रिव्हिजन करा आणि तुमचा अतिशय चांगला स्कोअर हंड्रेड पर्सेंट तुमचा G M C Sangli Mirajमध्ये येऊन जाईल. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवून देतो की कशा प्रकारचा आपलं हा नाईंटी रुपीजवाला पी डी एफ जे आहे ते असणार आहे. तर या ठिकाणी बघा ninety rupees offer P D F, सर्व काही महत्त्वाचे पी डी एफ, एक हजार जी केचे प्रश्न, सामान्य विज्ञानाचे प्रश्न, कम्प्युटरचे प्रश्न, इंग्लिशचे प्रश्न, त्यानंतर बघा या ठिकाणी इंग्लिशचे प्रश्न वगैरे, नंतर आधुनिक भारत, आधुनिक महाराष्ट्र, मराठीचे सर्व काही परीक्षेत येणारे प्रश्न तुम्हाला मिळणार आहे. नंतर या ठिकाणी बघा महाराष्ट्राच्या भूगोलावर प्रश्न मिळणार आहे आणि व्याकरण वगैरे सर्व काही. तर इतकं जरी तुम्ही वाचलं तर तुमचं हंड्रेड पर्सेंट इतका चांगला स्कोर येईल की तुमचं सिलेक्शन देखील त्या ठिकाणी होऊ शकते, जर तुम्ही या ठिकाणी यावर चांगले रिव्हिजन केले आणि चांगले पाच दिवसामध्ये याची चांगला अभ्यास केला तर. तर ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी बघा या ठिकाणी काय करायचं आहे, आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे nine two eight four three zero seven one eight फोरवर लवकरात लवकर मेसेज करा, कारण की ऑफर फक्त की रात्री अकरा वाजेपर्यंत आहे, त्यानंतर ही ऑफर राहणार नाही आहे. तर ऑफरचा सर्वांनी फायदा घ्या.